गोष्ट चिंटू आणि खुशीची चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला. निर्माता दिग्दर्शक अभिजीत सोकांडे यांची माध्यमांना माहिती. प्रत्येक व्यक्ती ही समाजाची देणेकरी असते. चित्रपटाच्या माध्यमातून मानवी मनावर खूप परिणाम होत असतो. आजच्या आधुनिक युगाच्या माध्यमातून बरीच युवा पिढी सोशल मीडियावर गुंतलेली आहे. यासाठी समाजामध्ये प्रबोधन करण्यासाठी ऊर्जा फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत रेबीज विषयावर प्रबोधनात्मक असा चिंटू आणि खुशीची हा चित्रपट घेऊन प्रेक्षकांच्यासाठी येत आहेत, अशी माहिती लेखक दिग्दर्शक निर्माते अभिजीत सोकांडे यांनी माध्यमांशी बोलताना दिली.
हा चित्रपट करतेवेळी आम्ही खूप धमाल केली. माझ्यासोबत माझे फ्रेंड्स पण होते दोघं. आम्ही म्हणजे त्यावेळी प्रतीक आणि जान्हवी असं त्यांचं नाव होतं.
प्रतीक आणि जान्हवी.
दोघं पण माझ्या स्कूलमध्ये आहेत. आणि त्यावेळी आम्ही इतकी मजा वगैरे केली ना, म्हणजे त्यावेळी माझे पप्पा होतेच, पण ते तिथे डायरेक्टर म्हणूनच माझ्यासोबत म्हणजे व्यवहार करत होते. त्यामुळं मलासुद्धा कळालं रेबीज कसा होतो, तो होऊ नये म्हणून काय करावं. पण भारी वाटलं त्या पिक्चरमुळे.
यामध्ये त्या चित्रपटामध्ये तुझ्या भूमिकेचं नाव काय?
ह्या चित्रपटामध्ये माझ्या भूमिकेचं नाव खुशी असं आहे.
हं.
म्हणजे एक शाळेत शिकणारी मुलगी असते आणि ती घरी जाताना तिला ना एक रस्त्यात छोटंसं कुत्र्याचं पिल्लू सापडतं. मग ती ते पिल्लू घेऊन घरी जाते. पण घरी गेल्यावर कसं होतं, तिच्या मम्माला ते नाही आवडत. मग ती मम्मा म्हणते की त्याला सोड. मग तिचे आजी आजोबा म्हणतात राहू दे. पण एक न्यूज अशी येते की एका मुलगीला रेबीज झाला आहे आणि ते कुत्र्याला पण रेबीज झाला आहे. मग घरचे सगळे डिप्रेशनमध्ये असतात ना, म्हणजे हिला पण रेबीज होईल काय असं ते. मग माझ्यावर आणि त्या पिल्लूवर छोट्याशा ट्रीटमेंट सुरू होते. पण लास्टला कळतं की आम्हाला रेबीज झालेला नाही आहे.
त्या प्राण्यांना तालीम दिलं होतं की न तालीम केलं होतं त्या प्राण्यांना?
सॉरी, काय म्हणा?
ते कुत्रे ट्रेनड होतं की?
पिक्चरचं शूटिंग करायचं प्लॅनिंग झालं त्यावेळी मी सगळ्यांना भेटत होतो. म्हणजे मला स्टडी पण करायचा होता, कारण एवढा सोपा विषय नव्हता तो. मग मी कोल्हापूरमधली सॅप नावाची संस्था आहे जी प्राण्यांसंदर्भात काम करते, तिथं कापडी सर म्हणून एक आहेत, डॉक्टर कापडी सर म्हणून, तर त्यांना जाऊन भेटलो. आणि पांजरपोळ नावाची पण संस्था आहे, सामाजिक संस्था, तिथं बागल सर म्हणून आहेत, त्यांच्याशी बोललो. मग त्या दोघांकडनं मी सगळी माहिती घेतली, त्या विषयासंदर्भातला सगळा अभ्यास केला, त्यांनी मला खूप चांगली माहिती दिली. आणि मग तिथंच हरणे सर म्हणून एक आहेत, त्यांचे तर अटेंडर आहेत, त्यांच्यानी माझी ओळख झाली, अशीच पहिल्यांदा झाली. आणि मग ते म्हणाले की आमची पण मुलगी ॲक्टिंग करते, तिला पण आवड आहे. आणि मग ती जान्हवी त्यांचीच मुलगी आहे. ॲक्च्युली तिथं बोलताना झाले आणि त्या मुलगीला मग आम्ही फिल्ममध्ये घेतलं. खूप सुंदर काम त्या मुलगीने केलेलं आहे. छोटीशी आहे, चुलबुली आहे. तिला जर तुम्ही बघितलात ना तर म्हणणार अरे किती सुंदर पोरगी आहे, अरे किती छान ॲक्टिंग करते, इतकी गोड आहे ती मुलगी. आणि मग त्यांच्या मित्राचं ते कुत्र्याचं पिल्लू आहे आणि मग त्यांनी त्यांच्या मित्राकडनं आम्हाला त्याची ओळख घालून दिली आहे त्यांची. आणि मग शूटिंगच्या आदल्या दिवशी त्या पिल्लूला आम्ही आणलं होतं आमच्या घरी. कुठलंही त्याला ट्रेनिंग दिलेलं नाही, कुठलंही काही नाही. आणि ते आलेल्या दिवसापासून आमच्याबरोबर फॅमिलियर झालं, म्हणजे आमच्या घरचा सदस्य होऊन गेलं ते एकदम.
शूटिंग के दौरान आपको कुछ जख्म या छोटे आई क्या कुत्ते से?
काय म्हणला? नाही नाही नाही, काही काही नाही. म्हणजे त्या पिल्लूसाठी तुम्हाला लिटरली सांगतो, आमचा पिंटू म्हणून आहे, आता इथे उपस्थित आहे तो, तर इकडेच पिंटू. हा आमचा घे माहिती घ्या.
नमस्कार. पाठीमागे हां.
हा सुनील साठे म्हणून आहे, म्हणजे आमचं पिक्चरचं मॅनेजमेंट, बॅकस्टेज वर्क सगळं बघायचा. हा शूटिंग सकाळी जेव्हा सुरू व्हायचं ते संध्याकाळी संपेपर्यंत कंटिन्युअसली तो पिल्लूसोबत असायचा. म्हणजे त्यानं पिल्लूला इकडं तिकडं सोडायचं नाही, काही नाही, त्याला सांभाळून राहायचं, हां त्याच्यासोबत थांबायचं, त्याला खाणं पिणं सगळं.
प्रॉपर केअर घेतला.
कारण मी ॲज अ डिरेक्टर आणि ॲक्टर असल्यामुळे माझं बाकीच्या सगळ्या क्रूमध्ये लक्ष असायचं, सगळ्या गोष्टी मी मॅनेज करायचो. पण हा त्या पिल्लूबरोबर कायमस्वरूपी असायचा, त्याची काळजी घ्यायचा. का माहिती त्याच्या मागचं तुम्हाला रिझन सांगितलं, शेवटी ते पिल्लू आहे आणि त्याच्या कुठेही त्याला धक्का बसू नये किंवा त्याला कुठलंही हार्मफुल होऊ नये ह्याची काळजी घेणं आमचं काम होतं. म्हणून 24 आवर्स हा त्याच्यासोबत असायचा.
हा चित्रपट 23 जून रोजी राजश्री चित्रमंदिरात प्रदर्शित होणार असून निपाणीसह परिसरातील नागरिकांनी हा चित्रपट पाहण्याचे आवाहन दिग्दर्शक निर्माते अभिजित सोकांडे यांनी केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.